नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर काल परवा मातृदिवस झाला. मातृदिवसानिमित्त खूप फ्रेंड सर्कलमध्ये या पाहुण्यामध्ये बऱ्याच जणांनी आपल्या आईबद्दल, आईवडिलांबद्दल, खास करून स्वतःच्या आईबद्दल खूप सुंदर अशा कविता, चारोळ्या किंवा बोधवाक्य अशी दिली होती. इतकं प्रेम सोशल मीडियावर आहे तर आईवडील इतकी दुःखी कष्टी का? प्रश्न पडतो ना कधी कधी. प्रत्येकाने ठेवलेला my mom is my best friend या my mom is my first best friend. बऱ्याच गोष्टी अशा होत्या सोशल मीडियावरती मी पाहिल्या आणि पाहिलं, तुम्ही पाहिलं असेल. खूप सुंदर असं ते नात्यात गुंतलेलं बोधवाक्य होती. इतकं प्रेम सोशल मीडियावर आपण करतो आहोत, पण खऱ्या आयुष्यामध्ये आईवडील इतके दुःखी का? प्रश्न पडतो ना कधी कधी. काल परवाची गोष्ट पाहिली तर इतकं प्रेम आईवडिलांच्यावरती करणारी मुलं आहेत, तरीही आईवडील दुःखी कष्टी आहेत का? प्रश्न पडतो आणि पडलाच पाहिजे. तर आईवडील आम्हाला जे सांगतात ते योग्य ते सांगतात, पण आम्ही त्यांचं न मानता, न जुमानता काहीतरी करायला जातो. पण त्यांचा अनुभव फार मोठा आहे आमच्यापेक्षा. त्यांनी आमच्यापेक्षा दुप्पट जगले आहेत, जगत आहेत. पण त्यांचे विचार आम्ही आचरणात आणत नाही. तुम्हाला काय माहीत आहे, तुम्हाला काय कळतं, हे असं केल्याने असं होतं, त्यांनी सांगत असतात, पण आम्ही तो अनुभव घेत नाही. कधी कधी चुकतीलही, पण त्यांचे विचार आपण स्वतः घेतले पाहिजेत, पण आम्ही असं करत नाही का माहिती नाही. कारण आपल्याला इगो आहे की त्यांनी शिकले नाहीत किंवा त्यांचं शिक्षण इतकं झालं नाही. शिक्षणाचं इथे महत्त्व नाही आहे. अनुभव खूप काही सांगून जातो, त्यांचा अनुभव आहे. कित्येक ठिकाणी मी पाहिलेलं आहे, आईवडील आपल्या मुलांच्याबद्दल किती दुःखी कष्टी आहेत. आमची मुलं असून आमचं ऐकत नाहीत, काहीतरीच वागतात. मग शेवटी वैतागलेले आईवडील दिसतातच, काहीतरी करू दे, माझी मुलगी अशी वागते, माझा मुलगा असा वागतो. काही गोष्टी आमच्या कानावरती येत असतात, त्यांना जरा समजावून सांगा. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आमच्याकडून असं येतात आमच्या कानावरती. पण काल परवाचा जो आम्ही मातृ दिन साजरा केला, त्याच्यामध्ये आम्ही सोशल मीडियावरती इतके स्टेटस पाहिले, खूप सुंदर असे असे. मग इतकं प्रेम सोशल मीडिया आपण करतो, पण खऱ्या जीवनात का करत नाही? विचार कधी केला आहे का? खऱ्या जीवनातही प्रेम करा ना त्यांच्यावरती. असा दिखाऊपणा कशासाठी आहे? खरं प्रेम करा ना त्यांच्यावरती. सोशल मीडियावरती तुम्ही जगाला दाखवण्यासाठी हे प्रेम करत आहात का? करू नका ना, काहीच गरज नाही त्याची. काय गरज आहे? खऱ्या जीवनामध्ये आईवडिलांना तुमची गरज असते, सोशल मीडियावर नाही. सोशल मीडिया तुम्हाला काही देत नाही आहे. सोशल मीडियाचा वापर चांगला आहे, पण कशासाठी? अशा या हा तुमच्यामध्ये हा इतकं प्रेम आहे तर तुम्ही सेलिब्रेट करा ना घरामध्ये. आज मातृदिन कोण काल सर्व होते असतील आपल्या आईसोबत. कोणी कोणी आईंची पादपूजा केली हो, म्हणजे पायांना त्यांच्या चरणस्पर्श केला? खरं सांगा, कोणी केला का? नाही केला. कारण आम्ही फक्त सोशल मीडियावरती आहोत, खऱ्या आयुष्यात नाही आहे. ज्या मुलानं स्वतःच्या आईच्या पायावरती डोकं ठेवून काल तिचा आशीर्वाद घेतला, ते खरं मातृप्रेम म्हणायचं. मीही त्याच्यामधलाच आहे. मी सांगतोय असं नाही की मीही केलं, नाही करू शकत, कारण आपण सोशल मीडियावरती तेवढंच हे जगत आहोत. हे कुठंतरी आपण बदललं पाहिजे. सोशल मीडियाचा वापर चांगलाही आहे, तेवढा वाईटही आहे. आम्ही खरंच मातृदिन कसा साजरा केला एकदा विचार करून बघा. फक्त सोशल मीडियावरती तेवढेच आईचे स्टेटस, बहिणीचे स्टेटस ठेवले की मावशीचे स्टेटस कोण असेल, म्हणजे आम्ही ज्यांच्यात आई हा शब्द पाहतो अशा व्यक्तींचा आम्ही स्टेटस लावला. काही नाही तर खूप सुंदर लिहिलं की आई मातृदिन हा एका दिवसापुरती नाही आहे, असाही स्टेटस ठेवले. पण खरं प्रेम काय आहे कधी आम्ही विचार केला नाही. मी काही जास्त बोलत नाही आहे, तुम्हालाही राग येईल कदाचित खरंच, पण या गोष्टींचा नितांत विचार करा. सोशल मीडियापेक्षा खऱ्या आयुष्यामध्ये आमच्या आईवडिलांना आपण कसं सुखी ठेवू याचा विचार करा आणि त्यांना सुखी जगण्याचा अधिकार आहे. आपल्यापासून त्यांना त्रास होता कामा नये याची आपण काळजी घेतली पाहिजेच. आणि मातृदिन करावा, करू नका असा आम्ही विरोध करत नाही आहे, पण या मातृदिनापर्यंत आपण काय चुका केल्या त्या पुढच्या मातृदिनांपर्यंत त्या चुका सुधाराव्या, इतकेच अपेक्षा आणि मी ते थांबतो. धन्यवाद.